नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाण्याचा एकही थेंब न वापरता अर्धा किलोच्या प्रमाणात हैद्राबादी चिकन फ्राय कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मोठ्या बाउलमध्ये अर्धा किलो चिकन हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालत जायचं आहे. तर इथे बघा, या चिकनमध्ये आपण साहित्य घालणार आहे. तर इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, जो मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर इथे पोहे खायचा जो चमचा आहे त्याने दीड चमचा मिरची पावडर, एक चमचा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर तीन ते चार कढीपत्त्याची पाने कट केलेली, अर्धा चमचा काळी मिरी पूड, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा भाजलेली जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर इथे अर्धा चमचा सुंठ पावडर आणि एक बारीक कट केलेली हिरवी मिरची, अर्ध्या लिंबाचा रस. त्यानंतर इथे दोन चमचे मी दही घेतलेलं आहे. दही हे खूप आंबट नसावं. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्येच घालायचं आहे. इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे तळून घेतलेले, ते कांदे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, जेवढं साहित्य आपण घेतलेलं तेवढं सगळं आपण चिकनला लावून घेतलेलं आहे. आता अर्धा तासासाठी आपल्याला हे मुरवत ठेवायचं आहे, म्हणजे छान असे हे मुरल्या जातं आणि चवीला सुद्धा छान लागतं. तर बघा, अर्धा तास झालेला आहे आणि चिकन छान असं हे मुरलेलं आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण कांदा तळलेलं जे तेल आहे तेच तेल इथे तीन चमचे घेतलेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन दालचिनीचे तुकडे, त्यानंतर दोन इथे लवंग घेतलेले आहे आणि दोन वेलची घेतलेली आहे. आता यामध्येच आपल्याला जे चिकन आपण मुरवलेलं ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं चिकन घातल्यानंतर हाय फ्लेमवर आपल्याला पाच मिनिटे हे परतून घ्यायचं आहे. आता चिकन परतत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची नाही, कारण काय होतं, चिकनमध्ये भरपूर असं पाणी असतं, ते पाणी सुटलं जातं. तर आपल्याला हाय फ्लेमवरच पाच मिनिटे हे परतून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने सारखं हलवत हलवत हे परतून घ्यायचं आहे.
तर बघा पाच मिनिटं झालेली आहे आणि चिकन आपण परतून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अधूनमधून आपल्याला हलवून घेत राहायचं आहे. आता याआधीसुद्धा मी चिकनच्या भरपूर साऱ्या रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा दर पाच पाच मिनिटांनी मी हे हलवून घेत होते ते आणि बघा पंधरा ते वीस मिनिटांमध्ये छान असे हे चिकन शिजलेलं आहे. अतिशय सुंदर असा वास सुटलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता. आपण ज्यावेळेस पाच मिनिटे हाय फ्लेमवर परतून घेतलं त्यामुळे अजिबात पाणी सुटलेले नाही. तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असं हे पीस शिजलेले आहे आणि बाजूला सुद्धा व्हायला लागलेलं आहे. तर आपण एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाही आहे आणि अतिशय सुंदर असं हे चिकन शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीचे हे हैदराबादी चिकन फ्राय तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, नुसतं असंही सुद्धा खाऊ शकता, कधी डब्यालाही नेऊ शकता. खूप चवीला अप्रतिम झालेलं आहे. तर अशा सोप्या पद्धतीचं चिकन हे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.